लातूर लोकसभा मतदारसंघ पाण्याच्या अभावामुळे दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जाणारा हा जिल्हा राजकारणासाठी तितकाच सुपीक आहे. आणीबाणीनंतर निर्मिती झालेल्या या मतदारसंघात काँग्रेसचं एक हाती वर्चस्व होतं, पण मोदी लाटेनंतर काँग्रेसच्या मातब्बर नेत्यांचा हा गड आता भाजपच्या ताब्यात आहे. या मतदारसंघाने काँग्रेसला दोन मुख्यमंत्री, एक केंद्रीय मंत्री दिला, पण याही नेत्यांना लातूरनेच पराभवाची चव चाखायला लावली. म्हणून शिक्षणातला लातूरचा पॅटर्न जितका प्रसिद्ध आहे तितकाच राजकारणातला लातूर पॅटर्नही चांगलाच चर्चेत असतो. त्यामुळे यंदा लातूरचा गड काँग्रेस आपल्याकडे खेचणार की पुन्हा मोदी फॅक्टर चालणार? काय आहे लातूर लोकसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास आणि भूगोल, आणि दोन हजार चोवीसला लातूरमधून कोण मारणार बाजी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आकडेवारीसहित पाहूयात, कारण आमच्याकडे लातूर लोकसभा मतदारसंघाचा राजकीय सातबारा आहे. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. लातूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे. आणीबाणीनंतर स्थापन झालेल्या या मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील एक आणि लातूर जिल्ह्यातील पाच असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातला पहिला लोहा, दुसरा लातूर शहर, तिसरा लातूर ग्रामीण, चौथा अहमदपूर, पाचवा उदगीर आणि सहावा निलंगा. कधीकाळी विलासराव देशमुख, शिवराज पाटील चाकूरकर आणि शिवाजीराव पाटील निलंगेकर यांसारख्या मातब्बर काँग्रेस नेत्यांचा जिल्हा म्हणून लातूरची ओळख होती. पण लातूरमधून काँग्रेसचा हा दबदबा दोन हजार चौदाच्या मोदी लाटेनंतर गेला. दोन हजार चौदाला काय घडलं तुम्हीच पहा. दोन हजार नऊच्या लोकसभेमध्ये खुद्द विलासराव देशमुख यांनी सांगलीच्या जयवंतराव आवळेंना निवडून आणण्याची जबाबदारी घेतली होती, जी त्यांनी पारही पाडली. विलासराव देशमुख होते तोवर लातूर काँग्रेसचा निर्विवाद बालेकिल्ला होता. पण चौदा ऑगस्ट दोन हजार बाराला विलासराव देशमुख गेले आणि त्यांच्याबरोबर काँग्रेसचं लातूरवरून वर्चस्वही गेलं. त्याच्या दोन वर्षांनी देशात मोदींची लाट आली. या लाटेत लातूर लोकसभा ही काँग्रेसच्या हातून निसटली. भाजपच्या सुनील गायकवाडांनी विक्रमी मतं घेत काँग्रेसच्या दत्तात्रय बनसोडेंचा तब्बल दोन लाख त्रेपन्न हजार तीनशे पंच्याण्णव मतांनी पराभव केला. काँग्रेसचा इतक्या मतांनी झालेला हा पराभव या मतदारसंघातून काँग्रेसच्या हातून निसटून गेलेलं वर्चस्व स्पष्टपणे दाखवत होता. आता दोन हजार एकोणीस सालचा निकाल पहा. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत गुलाल उधळणाऱ्या डॉक्टर सुनील गायकवाड यांची उमेदवारी भाजपने कापली आणि त्यांच्या जागी जिल्हा परिषद सदस्य सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी देण्यात आली. भाजपने याही ठिकाणी धक्कातंत्राचा वापर केल्याचं पुन्हा एकदा दिसून आलं, कारण याही वेळी म्हणजे दोन हजार एकोणीसला भाजपच्या सुधाकर शृंगारे यांनी काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांचा तब्बल दोन लाख नव्वद हजार सहाशे साठ मतांनी पराभव केला होता. भाजपच्या या दुसऱ्या विजयावरून आता काँग्रेसचा गड निर्विवाद भाजपच्या ताब्यात गेल्याचं दिसून आलं, ज्याचे परिणाम लातूरच्या स्थानिक राजकारणावर पाहायला मिळाले. ते परिणाम तर पाहूच, पण गेल्या दहा वर्षात भाजपची मतांची टक्केवारी कशी वाढली आहे तेही पहा.
दोन हजार चौदा साली मोदी लाटेत भाजपने पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त टक्क्यांनी मते मिळवली आहेत. तोच रेशो भाजपने दोन हजार एकोणीस सालीही कायम ठेवला आहे. विशेष म्हणजे काँग्रेस भाजपच्या मतांच्या टक्केवारीच्या जवळपासही दिसत नाही. काँग्रेसने भाजपच्या मतांच्या तुलनेत जवळपास अर्धी मतं घेतल्याचं दिसतंय. दोन हजार एकोणीस साली काँग्रेसने एकवीस टक्क्यांवरून एकतीस टक्क्यांपर्यंत मुसंडी मारली, पण ते जिंकण्यासाठी पुरेसं नव्हतं. पण याच आकडेवारीमध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट दिसतीये की वंचितनेही दोन हजार एकोणीस साली जवळपास साडेनऊ टक्क्यांपर्यंत मतं मिळवली आहेत. म्हणजे या मतदारसंघात जर काँग्रेस आणि वंचित सोबत लढली तर लढाई एकहाती होणार नाही असं आपण म्हणू शकतो. पण असं असलं तरी लातूरमध्ये नेमकी कुणाची किती ताकद आहे आणि लातूर लोकसभेमध्ये येणाऱ्या विधानसभा मतदारसंघात कोणत्या पक्षाचा बोलबाला आहे तेही पाहूयात. दोन हजार चौदा साली लातूरच्या सहा मतदारसंघांपैकी तब्बल तीन मतदारसंघांवरती भाजप आणि एका मतदारसंघावरती शिवसेनेचं वर्चस्व होतं. म्हणून सहापैकी चार आमदार युतीचे होते. दोन हजार चौदा साली आघाडीने म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीने कमबॅक केलं. राष्ट्रवादी आणि काँग्रेस प्रत्येकी दोन दोन आमदार निवडून आणण्यात यशस्वी झाली आणि भाजपला तीनवरून एकाच आमदारावरती समाधान मानावं लागलं आणि एका विधानसभा मतदारसंघावरती अपक्ष निवडून आला. पण हे सगळं चित्र महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतरच आहे. त्यानंतर राज्यात दोन प्रादेशिक पक्षांमध्ये मोठी फूट पडली आहे. सरकारही बदललंय. त्यामुळे आता सध्या लातूर शहरात कुणाची किती ताकद आहे ते पाहूयात. उदगीरचे बाबासाहेब पाटील आणि अहमदपूरचे संजय बनसोडे हे राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत गेले आहेत. त्यामुळे आता लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपचा एक आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे दोन असे एकूण महायुतीचे तीन आमदार आहेत. धीरज देशमुख आणि अमित देशमुख यांच्या रूपात लातूर ग्रामीण आणि लातूर शहरात तितकीच काय ती काँग्रेसची ताकद पाहायला मिळते. मध्यंतरी विलासरावांचे सुपुत्र अमित देशमुख हे सुद्धा भाजपमध्ये जातील अशा चर्चांना उधाण आलं होतं, पण असं काहीच ठरलं नसल्याचं अमित देशमुखांनी स्पष्टीकरणही दिलं. तर दुसरीकडे निलंग्याचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर, औसाचे आमदार अभिमन्यू पवार आणि विधान परिषदेचे आमदार रमेश कराड यांनी गेल्या चार वर्षांपासून भाजपला लातूरच्या तळागाळापर्यंत पोहोचवलंय. यावरून दोन हजार चोवीसमध्ये भाजपची ताकद जास्त आहे असं म्हणता येऊ शकत नाही. लातूर लोकसभेत नेमकं कुणाचं पारडं जड आहे हे पाहण्यासाठी आपल्याला काही थेट प्रश्नांची उत्तर द्यावी लागतील. ते प्रश्न काय आणि त्यांची उत्तरं काय पाहूयात. इथला उमेदवार दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? दोन हजार चौदा साली नाही. डॉक्टर सुनील गायकवाड हे भाजपमध्येच होते आणि दोन हजार एकोणीस साली नाही. सुधाकर शृंगारे हे सुद्धा भाजपमध्येच होते. आता इथे युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला फायदा झाला की तोटा? तर अर्थात युतीला फायदा झाला आणि आघाडीला तोटा असं दिसतंय. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पक्षफुटीनंतरचं इथलं राजकारण नेमकं कसं आहे? पक्षफुटीनंतरचं राजकारण तसं गुंतागुंतीचं आहे. लातूरमध्ये पक्षफूट होण्यापूर्वी आणि पक्षफुटीनंतर भाजपचं वर्चस्व असल्याचं आकड्यांवरून दिसतंय. यावेळी भाजपने आपले विनिंग कॅन्डिडेट म्हणजे सुधाकर शृंगारेंवरती पुन्हा एकदा विश्वास टाकलाय आणि त्यांना सलग दुसऱ्यांदा उमेदवारीही जाहीर केली आहे.
महाविकास आघाडीकडून ही जागा काँग्रेसच्या वाट्याला गेली आहे. काँग्रेसकडून लातूरला नवीन चेहऱ्याला संधी देण्यात आली आहे. प्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं आहे. दोन हजार चौदा साली भाजपने वापरलेलं सरप्राईज फॅक्टर यावेळी काँग्रेसने वापरलेलं दिसत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपने ऐन निवडणुकीच्या काळात इथं भाकरी फिरवली आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री आणि काँग्रेसचे नेते शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सूनबाई अर्चना चाकूरकर यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झालाय. पण त्यांचा पक्षप्रवेश भाजपच्या फारसा पथ्यावर पडणार नाही असं जाणकारांचं मत आहे. कारण अर्चना पाटील चाकूरकर यांचा पक्षप्रवेश भाजपने करून घेतला असला तरी काही दिवसांपूर्वी त्यांच्या दिल्ली, पंजाब या ठिकाणी असलेल्या कंपन्यांवरती ईडी आणि सीबीआयच्या धाडी पडल्यामुळे त्यांनी पक्षप्रवेश केला असल्याचीही सोशल मीडियावरती चर्चा आहे. त्यामुळे त्यांच्या येण्याने भाजपला लोकसभा निवडणुकीत फायदा होईल की काँग्रेस या मुद्द्यावर भाजपला टार्गेट करेल, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे भाजपचा हा डाव फसलाय की काय अशी चर्चाही सुरू आहे. काँग्रेसने यावेळी स्थानिक उमेदवार दिल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतोय. त्यामुळे सलग दोन लोकसभा निवडणुकांचं मैदान मारणाऱ्या भाजपचं पारडं या निवडणुकीमध्ये जड आहे असं म्हणता येणार नाही. लातूरमधील पाणी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. रोजगार, शिक्षण हे देखील येणाऱ्या निवडणुकीत महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत. हे सगळे मुद्दे कोणता पक्ष प्रभावीपणे मांडतो, निवडणुकीत कुणाचे काय अजेंडे असतात आणि लातूरकर यावेळी कुणाच्या बाजूने कौल देतात, यावर लातूरमध्ये नेमका गुलाल कोण उधळणार हे ठरणार आहे. एकूणच लातूरच्या या राजकीय सातबाऱ्यावरती तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.